पारडी चौक, हनुमान नगर मित्र परिवारातर्फे आयोजित भव्य तान्हा पोळ्याचे आयोजन. कार्तिकीने तान्ह्या पोळ्यामध्ये सहभाग घेऊन संदेश दिला आहे की जल संरक्षण आणि पर्यावरणपूरक गणेश उत्सव याबद्दल संदेश दिला आहे. कार्तिकी या संदेशमध्ये सांगत आहे की गणेशाची मूर्ती ही नदीमध्ये न शिरवता तुम्ही कृत्रिम तलाव करून शिरवा, यामुळे जलप्रदूषण होणार नाही. आणि आमच्या या नवीन पिढीसाठी काहीतरी या नवीन पिढीला तुम्ही काहीतरी विचार करा याबद्दल, अशा पद्धतीने तिने संदेश दिला आहे. कार्तिकीला यामध्ये प्रथम क्रमांकाचे बक्षीस मिळून तिला सायकल गिफ्ट मिळाली आहेत.